ठाण्यात अबू आझमी यांच्या विरोधात सकल मराठा समाज आक्रमक अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा आक्रमक अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमी यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला अबू आझमींच्या फोटोला पायदळी तुडवत केला सकल मराठा बांधवांनी निषेध व्यक्त आंदोलनात धनंजय मुंडे राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही देण्यात आल्या घोषणा संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा देखील मागण्या करण्यात आल्या आणि घोषणा देण्यात आल्या ही माहिती रमेश आमरे सकल मराठा समन्वयक ठाणे जिल्हा आणि त्याचबरोबर मंगेश आवळे यांच्याकडून प्राप्त हे बघा छत्रपती शिवाजी महाराज असो संभाजी महाराज असो आता छत्रपती संभाजी महाराज छावा चित्रपट आला आहे त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते ते आखा अखल हिंदुस्थानाला नव्हे अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे पण ही गोष्ट साध्या आबू आजमुला माहिती पडावी नसावी का आबू आजमी कोण आहात तुम्ही आज तुम्ही जे काय हे राज्य करताय मुंबई जी आहे ना ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता हा कदाचित आबू आजमीनं माहिती नसेल कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केस मध्ये असलेली गाडी एवढी आलिशान गाडी वापरतायत मला हे समजत नाही की त्यांच्याकडे गाडी आली कुठून त्यांनी ही गाडी घेतली कशी आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं नाही ते येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो, तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय हे जे काल अपोज मी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे ही प्याय आहे याचा आम्ही जाहीर मराठा समाजाचा जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशाचा गुन्हा दाखल तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय ती जी प्याय ही इथे थांबली नाही यांना जगा असेल ना आणि कुशाल पाकिस्तान जाऊन हवं आणि कुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना ते जाऊन हवं त्यांनी इथं त्यांचं काही काम नाहीये ही अशी खूप प्या आहे जे अजून त्यांचं रक्त उशत आहे मी त्या म्हणतो अवंगाची जी समाधी आहे ती उखडून उखडून टाकली पाहिजे त्याच्यामुळे सगळं खर्च आहे आज तुम्ही संभाजी जो पिक्चर आलेला आहे काय किती वेदना होतात आता फक्त एवढं थोडं जर पूर्ण पुन्हा दाखवलं असतं पुन्हा आपलं हिंदुस्थान भेटला असता हे ही औरंगाची आवडत आहे आणि हे मुद्दाम जाणून मिजून करतायत माझी पशाचा आणि तो तर पहिला देश धोरण आहे त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला आरोप काय केला तो बॉम्बे असला आरोप नाही तो त्याला सोडला त्यावेळेस तेव्हा तो बॉम्बे असून तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्या केसमध्ये घेतला नाही माझा आरोप आहे तात्काळ केस ओपन करा बॉम्ब्या प्रशांत या देखील प्रकरणाचा आम्ही ज्याही निषेध करतो दोघांनी जे वक्तव्य केले ते चुकीचं आहे आणि हे मुद्दा माझी जाणून बुजून स्वतःला श्रेय श्रेयापेठामध्ये वक्तव्य करत असतात पण ह्याच्या आम्ही त्यांचे कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही सरकारने जर का ऍक्शन नाही घेतली तर सकल महाराष्ट्र समाज हे त्याच्या माध्यमातून ऍक्शन घेतले आम्ही निषेध करतो बाका काही नाही तस आरोपीला केला पाहिजे इंग्लिश बोलणं फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन